महाराष्ट्राचे शासन आणि राजकारण, लोकशाही विचाराचा बुलंद आवाज, लोक परिषद न्यूज.
जनता में फेवरेट नाम चलेगा. बड़ी सोच वाला नेता कौन? अपना प्रो देवा भाऊ. हर मुद्दे पर खड़ा रहेगा, विकास का रास्ता सबको दिखाए.
राज्यात विकासाची गंगा आणणारे आणि प्रचंड दूरदृष्टी असणारे भाजपचे लाडके नेते देवेंद्र फडणवीस यांच्यावर प्रचंड प्रेम करणारी मंडळी आपल्या आसपास असंख्य स्वरूपात आहेत. या चाहत्यांना देवेंद्र यांच्यासाठी प्रेम दाखवायला नेहमीच काहीतरी निमित्त पाहिजे असते. आता असेच निमित्त देवेंद्र यांच्या अनेक चाहत्यांनी निवडणुकीचे कारण समोर ठेवून देवेंद्र यांच्यावर प्रेम दाखवणारे गाणी वेगवेगळ्या स्टाईलमध्ये तयार केली आहेत. या गाण्यांमधून देवेंद्र यांनी राज्यासाठी जीवाचं रान कसं केलं हे समोर ठेवले आहे. या गाण्यांच्या माध्यमातून देवेंद्र यांच्यावर जनसामान्यांचे किती प्रेम आहे हे स्पष्टपणे दिसून येतं. निवडणुकीनंतर कोणाची चलती, कोणाचा आवाज चालणार आहे हे कुणालाही सांगता येणार नाही. पण आज मात्र या गाण्याच्या माध्यमातून देवेंद्र यांची जोरदार चलती आहे. त्यांनी केलेली प्रचंड कामं समोर आलेली आहेत हे मात्र खरे आहे. तुम्हाला जर लाडक्या देवभाऊवरचं गाणं ऐकायचं असेल तर खालील लिंकवर जाऊन नक्की ऐका. जय हो देवाभाऊ, आपले देवाभाऊ.
काय म्हणतोस काय? मग काय?
मान हो तुम, विकास का निर्माण हो तुम, त्याग की पहचान हो तुम.